नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपला लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवीमधील प्रश्नपत्रिका संच बघत आहोत. येत्या डिसेंबर महिन्यात दोन हजार पंचवीसमध्ये आपली जी फायनल एक्झाम होणार आहे नवोदयची, यामध्ये जर तुम्हाला यश हवं असेल, घवघवीत यश मिळवायचं, नवोदयला जायचे, स्कॉलरशिपमधील सगळे प्रश्न तुम्हाला सोडवायचे, स्कॉलरशिप मिळवायच्या, या सगळ्या गोष्टीची अचिव्हमेंट तुम्हाला हवी असेल विद्यार्थ्यांनो, तर नक्कीच गरुड झेप क्लासेस मुरुड या यूट्यूब चॅनलला भेट द्या. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता मी आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. विद्यार्थ्यांनो, आज प्रश्नपत्रिका संचमधील पहिलं गणित आपल्याला काय सांगतंय बघा. शतमस्थानी पाच अंक असलेली विविध अंकाचा वापर करून बनणारी कमाल संख्या कोणती? आता कोणत्या स्थानावर कोणता अंक असलेला विचारलेला आहे किंवा कमाल आहे का किमान आहे, कमालचा अर्थ काय होतो, किमान म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनो, ज्या वेळेला तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती असायला पाहिजे किंवा ह्या गोष्टी आवश्यक असणं आहे, त्यावेळेला तुम्हाला सर्व प्रश्न व्यवस्थित सुटतील. काय होत असतं, ज्या वेळेला तुम्हाला एखादी गोष्ट प्रश्न समजत नाही त्यावेळेला आपल्याला उत्तर येत असताना सुद्धा आपल्याला त्या गोष्टी सोडवता येत नाहीत. आता कमाल म्हणजे नेमकं काय हे माहिती असणं गरजेचं आहे. किमान म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, कमाल म्हणजे मोठी आणि किमान म्हणजे लहान असा त्याचा अर्थ होतो. आता यामध्ये काय विचारलेलं आहे की कोणती ती संख्या आहे ज्याच्या शतकस्थानी पाच आहे आणि कमाल संख्या आहे म्हणजे मोठी आहे. आता शतमस्थानी एकक, दशक आणि शतम, शतक, इथं शतकस्थानीच आहे, इथं शतकस्थानी आहे, इथं शतकस्थानी आहे, इथं. आता सगळीकडे शतकस्थानी अंक आहे. आता कमाल विचारले, कमाल म्हणजे मोठ्यात मोठी किंवा मोठी संख्या. तर आता आपण जर ए, बी, सी आणि डी चा विचार केला तर सी लगेच कॅन्सल होते कारण ती हजारावरील संख्या आहे. ए, बी आणि डी चा विचार केला तर ती लाखावरील संख्या आहे. ठीक आहे, मग आता कोणती संख्या मोठी आहे? सुरुवातीची अठ्ठ्याण्णव लाख आहे, नव्वद लाख आणि त्रेचाळीस लाख, या सगळ्यामध्ये मोठी संख्या कोणती आहे? तर ऑप्शन ए अठ्ठ्याण्णव लाख दोन हजार पाचशे वीस. आपला ऑप्शन सुद्धा कोणता असणार आहे? अठ्ठ्याण्णव लाख दोन हजार पाचशे वीस, पर्याय क्रमांक ए. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, आता आपण पुढचं गणित बघूयात. चार, शून्य आणि सात या अंकाचा वापर करून कंसामध्ये एक सूचना दिली आहे, अंकाचा पुनर्वापर नाही, तयार होणाऱ्या तीन अंकी संख्यांची बेरीज किती होईल? आता अंकाचा पुनर्वापर नाही म्हणजेच काय करायचं आहे आपल्याला, ती संख्या फक्त एकच वेळा वापरायची आहे, तिचा पुनर्वापर करायचा नाही. आता चार, शून्य आणि सात पासून आपल्याला अगोदर अंक बनवून घ्यावे लागतील विद्यार्थ्यांनो. पहिला अंक कोणता बनेल बघा, चारशे सात बनेल, चार शून्य सात. आपण एकक स्थानी तर शून्य वापरू शक सॉरी शतक स्थानी शून्य वापरू शकत नाही, कारण कोणत्याही संख्येची सुरुवात आपण शून्याने करू शकत नाही. त्याच्यानंतर होईल बघा चारशे सत्तर, नंतर कोणता अंक मिळेल आपल्याला सातशे चाळीस, नंतर कोणता मिळेल सातशे चार. ठीक आहे, एवढेच अंक आपण करू शकतो. मग आता याची बेरीज करायची आपल्याला. ठीक आहे, हे सात शून्य शून्य आणि चार, सात आणि चार किती झाले विद्यार्थ्यांनो अकरा, अकराला एक, हातचा आला एक, हा एक, सात आणि एक आठ आणि हे चार बारा, बाराला दोन, हातचा आला एक, चार आणि एक पाच आणि चार नऊ आणि सात आणि सात चौदा, किती झाले तेवीस. म्हणजे काय आली दोन हजार तीनशे एकवीस ही संख्या आली. तर दोन हजार तीनशे एकवीस हे ऑप्शन कुठे मिळतं आपल्याला पर्याय क्रमांक सी मध्ये. बघूयात विद्यार्थ्यांनो प्रश्नपत्रिका संचामधील तिसरं गणित आपल्याला काय विचारत आहे ते बघूयात. एका टोपलीत फुलांच्या बारा, पंधरा किंवा अठरा याप्रमाणे फुलांच्या माळा केल्यास प्रत्येक वेळी तीन फुलं उरतात, तर त्या टोपलीत कमीत कमी किती फुलं असतील. ज्या वेळेला असा प्रश्न येतो फुलांचा असेल किंवा वाटप असेल एखाद्या गोष्टीचं, तीन संख्या दिलेली असतील किंवा अनुक्रमे वाजणाऱ्या घंटा असतील, असं जे काही विद्यार्थ्यांना गणित असतात ना, तर ही उदाहरणं लसावी मसावी मधील असतात, हे कायम लक्षात ठेवायचं. मग तिथं काय विचारले, उरतात किंवा मग कमी पडतात, शिल्लक राहते, असं जे काही असेल त्यावेळेला आपल्याला कधी प्लस करायचं असतं तर कधी मायनस करायचं असतं. मग आता इथं काय विचारलंय तर त्यांनी असं विचारलंय की प्रत्येक वेळी किती फुलं उरतात, आणि त्यांनी असं विचारलेलं आहे की त्या फुलांच्या माळा केल्यावर प्रत्येक वेळी आहे की नाही, एका टोपलीत फुलांच्या बारा, पंधरा किंवा अठरा याप्रमाणे फुलं आहेत आणि त्यांच्या माळा केल्यानंतर प्रत्येक वेळी तीन फुलं उरतात. उरतात असा शब्दप्रयोग आला की आलेल्या लसावीमध्ये आपल्याला काय करायचं आहे ते जे काही संख्या लसावी आलेली आहे त्या लसावीमध्ये हे तीन ॲड करायचं आहे. आता लक्षात घ्या, सगळ्यात अगोदर आपल्याला बारा, पंधरा आणि अठरा याचा लसावी काढावा लागेल. तुम्हाला तर माहितीच आहे लसावी काढायची पद्धत काय आहे ते, तीनने भाग जातो. ठीक आहे, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सम अठरा, परत आला दोन्ही भाग जातो, बेदोनी चार, पाचाशी पाच, बेत्रिक सहा. ठीक आहे, जे काही अवयव मिळतात त्यांचा गुणाकार दोन गुणिले तीन गुणिले दोन गुणिले पाच गुणिले तीन. ठीक आहे, तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, बारा पंचे साठ, सायंत्रिक अठरा बरोबर एकशे ऐंशी. हा झाला त्याचा लसावी. आता किती फुलं उरतात असं सांगितलं आपल्याला तीन. मग ह्या ऐंशी मध्ये आपल्याला लगेच एकशे, आता ऐंशी आलं एकशे ऐंशी लसावी आला की पटकन आपण सीला गोल नाही करणार. जर आपण असं केलं तर आपलं उत्तर चुकतं, आपला मार्क्स जातो. म्हणून काय करायचंय, पुढचा प्रश्न वाचायचा आहे. त्यांनी काय सांगितलं की तीन फुलं उरतात असं सांगितलंय ना, मग तर त्या प्लसला काय कर, तीनला काय करायचं आहे, या एकशे ऐंशी मध्ये ॲड करायचं. झालं, जे काही येईल ते आपलं ॲक्च्युअल उत्तर असेल. म्हणजे त्या टोपलीमध्ये कमीत कमी, विद्यार्थ्यांना आणखीन एक सांगते की लसावी कधी काढायचा आणि मसावी कधी काढायचा.
ज्या वेळेला कमीत कमी असा उल्लेख आलेला असतो, कमीत कमी, त्यावेळेला गणितामध्ये लसावी काढायचा असतो. काय काढायचा असतो? लसावी. आणि जास्तीत जास्त असा शब्दप्रयोग येतो त्यावेळेला गणितामध्ये मसावी काढायचा असतो. ही स्टार करून नोट करून घ्या तुम्ही. कमीत कमी शब्द आला की लसावी काढायचा, जास्तीत जास्त असा शब्दप्रयोग आला की मसावी काढायचा. त्याच्यानंतर उरतात असा शब्दप्रयोग आला की जी संख्या आहे ती ॲड करायची आहे आणि कमी पडतात असा शब्द आला की मग आपल्याला तिथं मायनस प्रक्रिया करायची आहे. ह्या दोन ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा, लसावी मसावीचे गणित तुमचे बिलकुल चुकणार नाहीत. तर आपल्याला ऑप्शन मिळत आहे पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतरचं गणित बघूयात, गणित क्रमांक चार. सातच्या पटीत येणाऱ्या पहिल्या सत्तावीस संख्यांची सरासरी किती आहे? सातच्या पटीत येणाऱ्या, आता सातच्या पटीत येणाऱ्या संख्या आहेत है की नाही, आणि मग पहिल्या सत्तावीस संख्याची सरासरी विचारलेली आहे. मी तुम्हाला या अगोदर पण सांगितलेलं आहे की तुम्ही अशा वेळेला सर्व सूत्र एका पेजेसवर लिहून काढा आणि रिकाम्या वेळेमध्ये सतत सतत त्या सूत्रांचं रिव्हिजन करा. आता आपल्याला यासाठी सूत्र वापरावं लागणार आहे. बघा काय सूत्र असेल, सरासरी बरोबर जी संख्या आहे ती संख्या गुणिले विचारलेली संख्या, हा विचारलेली संख्या अधिक एक आणि भागिले दोन करायचं. काय करायचं? भागिले दोन. आता संख्या कोणती आहे? सातच्या पटीतील, म्हणून इथं सात लिहून घेतलं. त्याच्यानंतर विचारलेली संख्या कोणती आहे बघा, गुणिले, गुणिलेचं चिन्ह, विचारलेली संख्या कोणती आहे? सत्तावीस संख्यांची सरासरी, म्हणून काय करायचं कंसामध्ये सत्तावीस अधिक एक आपल्या सूत्रानुसार मांडून घ्यायचं, भागिले दोन. सत्तावीस अधिक एक किती झाले? अठ्ठावीस, म्हणजे सात गुणिले अठ्ठावीस भागिले दोन. ठीक आहे, इथपर्यंत आलं. बे एक बे, बे एक बे, बे चोक आठ आणि चौदा सत्त अठ्ठ्याण्णव. ऑप्शन काय मिळालं? पर्याय क्रमांक बी. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचं गणित काय आहे ते, गणित क्रमांक पाच. यामध्ये काय विचारलेलं आहे? दोन संख्यांचा मसावी बारा आणि लसावी दोनशे चाळीस आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती असं विचारलेलं आहे. आता काय करायचं आहे, अशा अशा गणितामध्ये काय करायचं असतं विद्यार्थ्यांनो, लसावी मसावीवर गणित येतात म्हणजे येतात. शंभर टक्के तुम्हाला एक ते दोन गणित तरी तुमच्या प्र-, प्रश्नपत्रिकेमध्ये लसावी मसावीवर तुम्हाला भेटणारच आहेत. दोन संख्यांचा मसावी किती दिलाय त्यांनी? बारा दिलाय आणि लसावी किती दिलाय? दोनशे चाळीस. तर आता ज्या संख्यांचा हा लसावी मसावी आहे ना त्या संख्याच दिलेल्या नाहीयेत, त्याच आपल्याला काढायच्या, त्यापैकी लहान संख्या कोणती असं विचारलेलं आहे. आता या, अ, गणितामध्ये काय करायचं असतं बघा, लहान संख्या काढायची आहे आपल्याला, है ना. तर काय करायचं, लहान संख्या ज्यावेळेला काढतो त्यावेळेला याचं सूत्र आहे लसावी भागिले मसावी बरोबर असामायिक अवयवांचा गुणाकार. ठीक आहे, मग आता मला सांगा लसावी किती दिलाय त्यांनी? दोनशे चाळीस आहे की नाही. मसावी किती दिलाय? बारा, बरोबर. आता याला <coughs> भाग घालून घेऊ. बारा एका बारा, बारा दोन्ही चोवीस. आता या चोवीसची फोड करायची आपल्याला, पाच गुणिले चार. ठीक आहे, पाच चौक किती होतात? वीस होतात. मग आता आपल्याला विचारलेलं काय आहे तर लहान संख्या विचारलेली आहे. ज्यावेळेला लहान संख्या विचारलेली असते ना विद्यार्थ्यांनो, त्यावेळेला लहान संख्या बरोबर मसावी गुणिले लहान अवयव. आता मसावी किती आहे? बारा दिलेला आहे की नाही, बारा गुणिले या दोन्हीपैकी लहान संख्या कोणती आहे, लहान अवयव कोणता आहे? चार. बार चौक अठ्ठेचाळीस, म्हणजे त्यामध्ये लहान संख्या कोणती असेल? अठ्ठेचाळीस. ऑप्शन काय मिळतो आपल्याला? पर्याय क्रमांक ए. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आपण या प्रश्नपत्रिका संचामधील शेवटचं गणित घेतोय. बघा विद्यार्थ्यांनो, पाचशे पन्नास मीटर लांबीची रेल्वे एका विद्युत खांबाला अकरा सेकंदात ओलांडते. ठीक आहे, तर त्या रेल्वेचा ताशी वेग किती असं विचारलेलं आहे आणि आपल्याला त्याप्रती ऑप्शन पण दिलेले आहेत. आता आपल्याला काय विचारलंय आणि काय काढायचंय तर कोणतं सूत्र वापरावं लागेल हे माहिती असणं गरजेचं आहे. आपल्याला ताशी वेग काढायला सांगितलेला आहे, तर वेगाचं सूत्र लिहून घ्या विद्यार्थ्यांनो. वेग बरोबर अंतर भागिले वेळ गुणिले अठरा छेद पाच. आता अंतर किती आहे बघा, किती आहे? पाचशे पन्नास मीटर आहे, आहे की नाही. संख्या लिहून घेऊया आपण, पाचशे पन्नास. आणि वेळ किती आहे? अकरा सेकंद गुणिले अठरा छेद पाच. ठीक आहे, काटछाट करून घेऊ. अकरा एक अकरा, अकरा पाचशे पंचावन्न, शून्य जसाच्या तसा, पाच एक पाच, पाच एक पाच, शून्य पाच दहा पन्नास. मग आता उरलं काय? दहा गुणिले अठरा बरोबर एकशे ऐंशी किमी प्रति, असं कसं दिलं आपल्याला? एकशे ऐंशी प्रति तास. तर तिचा वेग किती असेल? ताशी वेग एकशे ऐंशी. ऑप्शन काय मिळतो आपल्याला? पर्याय क्रमांक बी. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच नवीन सोप्या आणि नवीन प्रश्नपत्रिकेच्या संचातील गणिताच्या स्पष्टीकरणासहित. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि परीक्षेसाठी सर्वांना ऑल the best.